केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील शहागड येथे मंगळवारी सायंकाळी गोंदी पोलिसांकडून पथसंचलन करण्यात आले. गणेशोत्सव व ईद-ए-मिलाद या सणानिमित्ताने पथसंचलन जालना जिल्हा पोलीस दल आणि गोंदी पोलीस ठाण्याअंतर्गत शांतता रूट मार्च काढण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, उपनिरीक्षक इब्राहिम शेख, उपनिरीक्षक राऊत, उपनिरीक्षक पायघणे, जमादार योगेश दाभाडे, महिला पोलीस कर्मचारी आहेर कंटुले, गोपनीय शाखेचे सचिन साळवे, गणेश मुंडे, अशोक नागरगोजे, पोलीस हेड कॉन्स्टेबल शाकेर सिद्दीकी, सुशील करांडे, पोटे यांच्यासह गृह लक्ष दलाचे नारायण सोळुंके, नितीन पराशे, गायके, 50 कर्मचारी पथसंचलनामध्ये सहभागी झाले होते. आमचे प्रतिनिधी अकबर शेखसह आय.आय.सय्यद, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.